नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की नांदेड जिल्हा परिषदेच्या प्रांगणात शिवस्वराज्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी स्वराज्याच्या प्रेरणेचा स्मृतिदिन आहे.
अ, महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अ, राज्याभिषेक दिन आहे तो सर्व राज्यामध्ये साजरा करतो आणि त्याच अनुषंगाने आज अ, जिल्हा परिषद नांदेड तसेच अ, पंचायत समिती आणि सर्व ग्रामपंचायती याच्यामध्ये आपण या दिवसाचं स्मरण करतोय. तो कार्यक्रम आज फार उत्साहामध्ये नांदेडमध्ये साजरा करण्यात आला आणि याचं मुख्य प्रयोजन की शिवाजी महाराजांनी जे लोककल्याणकारी राज्याचा दंडक आपल्याला घालून दिला आहे तर त्या सगळ्यांचं पालन करणे, त्याचं स्मरण आपल्याला करायचं आहे आणि आपलं शासन त्या दृष्टीने अधिकाधिक कसं लोपा लोकाभिमुख होईल, अधिक उत्तरदायी होईल आणि लोकांच्या कल्याणासाठी कसं काम करेल, हा एक अ, सगळ्या मागचं याचं प्रयोजन आहे. आणि जिल्हा परिषदने अत्यंत अं, सुंदर रीतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तर यासाठी मी सर्व त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे, आपले मोबाईल सायलेंट करून ठेवावे. भव्य स्वराज्य ध्वजासह शिव शिवचक्र राजदंड स्वराज्य गुढी या विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र मान्य शहाजी उमाप साहेब आणि इतर सर्व मान्य
आमचा राजा छत्रपती
यानंतर.